हेची देवा पै मागत चरण सेवा खंडित, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा. अच्छा, पवित्र कीर्तन सेवेसाठी आपण सगळेजण एकत्रित आहोत. थोडासा विको कमी कर, बोलताना म्हणताना द्यायचं. बेस दे बेस, विको कमी कर, बेस दे मला, आणि विको थोडा कमी राहू. आजच्या पवित्र कीर्तन सेवेसाठी आपण सगळेजण एकत्रित आहोत आणि या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाचे प्रचारक संत म्हणजे नामदेव महाराज. ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान आहे, तुकाराम महाराज म्हणजे वैराग्य आहे, नाथ बाबा म्हटलं शांती आहे आणि नामदेव महाराज म्हटलं की शांतीचा, ज्ञानाचा, वैराग्याचा प्रचार केलेला आहे. इतका मोठा प्रचार केला की अजून आपल्याला व्हॉट्सअपनं, स्टेटसनं, स्टोरीनं, इन्स्टानं करता येत नाही. कितीही विज्ञान पुढे गेलं तरी त्या काळामध्ये कैलास बाबा नामदेवरायांनी आपल्या संप्रदायाचा प्रचार पंजाबपर्यंत नेऊन घातला. त्या काळात, ज्या काळामध्ये विज्ञानाची साधनं नव्हती, मोबाईल नव्हती, लोकेशन नव्हतं, सोशल मीडिया नव्हता, अशा काळात पंजाबसारख्या सुवर्ण मंदिरामध्ये अमृतसरमध्ये गुरु गोविंद सिंहाच्या ग्रंथामध्ये नामदेवजी की बाणी म्हणून बावन्न अभंग आहे आणि ते शीख लोक पगडीवाले नामदेवरायचा अभंग गायल्याशिवाय जेवण करत नाही. म्हणजे आपला संप्रदाय परधर्मात, परसंस्कृतीमध्ये, परराज्यात, परदेशात पोहोचत ज्यांनी केला त्यांचं नाव नामदेव महाराज. अत्यंत देवाचे लढीवाळ भक्त, कीर्तनाची परंपरा, ही गादी नारदाची गादी आहे, पण त्याच्यानंतर ही गादी आपल्याला कुणी दिली तर नामदेवरायांनी दिली. नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी, असे नामदेवराय देवाला जेवू घालणारे, देवाला दूध पाजणारे, अशा नामदेवरायांच्या अभंग गाथेतला चार चरणाचा चार कडव्याचा देवाच्या दरवाजामध्ये मागणी मागणारा अभंग आहे. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला विठाल हो, प्रसिद्ध अभंग आहे. आपण या अभंगाचं गोड चिंतन अकराला पाच मिनिटं बाकी असेपर्यंत करणार आहे. नऊला पावणे नऊला आपण उभं राहिलो, अकरा वाजता सगळे तुम्ही घरी गेलेले असाल. असं तंतोतंत वेळेत कीर्तन संपेल, अजिबात त्याच्या पुढे मी जाणार नाही. भरपूर वेळ आहे, दीड तास आहे आणि राहिलेल्या वेळेमध्ये जेवढा अभंग होईल तेवढा आपण पाहूया. पैकी अल्पसा पर्याय आहे आपल्या या मच्छिंद्रनाथ नावाची चिंचोली. खरं तर फार जागृत देवस्थान आहे. देवाला कसं मंदिर कसं असावं, मूर्ती किती पाषाणाची गोड आहे, मच्छिंद्रनाथ कसे असतील तर आपल्या गावात जशी मूर्ती आहे तशी असतील बघा. एवढे सुंदर मच्छिंद्रनाथाची मूर्ती आहे, जागृत देवस्थान आहे आणि मच्छिंद्रनाथाच्या नावानं आपल्या चिंचोलीला मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अगदी या मच्छिंद्रनाथांच्या धर्मनाथ बीजेच्या उत्सवाच्या निमित्तानं प्रतिवर्षी थाटामाटामध्ये वीस वर्षापासून आपण हा धर्मनाथ बीजेचा सप्ताह चालवता. ज्यांच्या शुभ हस्ते हा सप्ताह आहे असे आमचे समाजयोगी, निष्काम कर्मयोगी, आमचे जिवलग मित्र, सर्व कीर्तनकाराचे आवडते आमचे नवनाथ महाराज. खरं तर यांच्या माध्यमातून खरं तर नागरे नवनाथ महाराज नागरे यांनी संपर्क केला, माऊली महाराज त्यांचे चिरंजीव यांनी संपर्क केला आणि ग्रामस्थांची विनंती होती की अक्रूर महाराजांचं कीर्तन बरेच दिवसापूर्वी कैलासबाबांच्याकडे मी आलो होतो, मला आठवतं बरेच दहा बारा वर्ष झाले, गावातही एकदा आलो होतो. त्यानंतर नवनाथ महाराजांनीच आणलं होतं मला, बरेच दिवस झाले. मोटरसायकलवर असायचो मी त्यावेळेला, तेव्हा मला आणलेलं आहे या गावात. त्यानंतर दहा पंधरा वीस वर्ष खूप आग्रह झाला, पण मध्यंतरी माझ्या तारखी बसल्या नाही. यावर्षी मात्र थोडासा आग्रह केला आणि आजचं जे कीर्तन होतं ते तीन ते पाच होतं. आडभंगीनाथ नावाचं संस्थान आहे, खाली भामाठाण. भामाठाण म्हणजे पाच ठाणं आहेत, जिथं जिथं हनुमान ज्या वेळेला तो हरिण मारीच मामा हरिण रूपानं धावला आणि सीतामाईला ते हरिण आवडलं आणि रामप्रभू त्या हरणाच्या मागं धावले, तर ते बाण मारत असताना जो कायगाव टोका आहे तिथं तो बाण लागला, त्याचे दोन शिर आणि एक धड त्याचं बाजूला झालं. तिथून जे थांबत थांबत लक्ष्मणाची आणि रामाची भेट झाली, तर ते थांबत थांबत जिथं सीतामाईचा शोध घेत सीतामाई गेली असं कळालं, तर ते जिथं जिथं थांबले त्याला ठाण म्हणतात. त्याच्यापैकी एक ठाण आज आम्ही कीर्तन केलं, भामाठाण. तिथं आडभंगीनाथाचं मोठं संस्थान आहे. नवनाथापैकी एक जे नाथ आहेत आडभंगीनाथ, जिथं कीर्तन केल्यानंतर जीवनातलं भंग निघून जातं, असा आडभंगीनाथ मोठा सप्ताह चालू आहे. पन्नास हजार लोक कीर्तनाला होते. दुपारी तीन ते पाच तिथली वेळ होती, म्हणून कुठंच संध्याकाळचं कीर्तन घेतलं नव्हतं, नाही तर पंधरा मे पर्यंत माझी रात्र रिकामी नाही. जानेवारीतच गेलेल्या तारखे सगळ्या, पण ते आता काय झालं, तीन ते पाच कीर्तन होतं आणि तिथून हे घटत होतं, तेवढा प्रवास होत होता नऊ वाजेपर्यंत. म्हणून मी थोडासा प्रयत्न, समृद्धी असल्यामुळे बरं का, असं मधून नसतो आलो, पण समृद्धीने शिर्डीला वर चढून एकशे पन्नासनी गाडी आणून इथपर्यंत जाता येईल बुवा आपल्याला, असा एक अंदाज घेतला आणि मग नवनाथ महाराजांना होकार दिला. आणि ही कीर्तन सेवा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून इथं नऊ ते नऊला आपण पोहोचलो. आणि त्या सम
विठ्ठल
हो आपल्या सप्ताहाचा आज शेवटचा दिवस, उद्या काल आहे, उद्या धर्मनाथ बीज आहे, उद्या माझाही गोरक्षनाथ टेकडीवर काल आहे. मोठे सप्ते सध्या चालू आहेत धर्मनाथ बीजेचे. पण आपण हे जे सप्ताह करतो त्या सप्ताहाची एक परंपरा आहे. पहिल्या दिवशी भगवंताच्या नामाचा महिमा गावा, मधले दोन चार दिवस भक्ती ज्ञान वैराग्य असं बोलावं, आणि सातव्या दिवशी मागणी मागावी, आणि उद्या काल्याचा अभंग घेऊन गवळण घेऊन काल्याचा प्रसाद समाजाला द्यावा, अशी आपल्या संप्रदायाची परंपरा आहे. म्हणून आपण जो अभंग घेतलाय तो मागणीपर प्रकरणातला आहे. प्रश्न असा आहे की कधीच कुणाजवळ मागत नाही तो साधू असतो.
कायम मागत राहतो तो मनुष्य असतो आणि कायम मागायला लावतो तो देव असतो. कायम माग मंदिरात गेलं की हात जोडायला लावतो भगवान. कितीही जवळ असू द्या, पन्नास वर्षाची आमदारकी असू द्या, नाही तर साठ वर्षाची असू द्या, ठेवायला जागा नसू द्या, नाही तर काय खावं याची पंचायत असू द्या, काय काय खावं याची पंचायत असू द्या, काय खावं, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, कीर्तनकार असू द्या, गायक असू द्या, वादक असू द्या, माणूस म्हटलं की कायम मागतो. कीर्तनकार जरी मागत असला तरी, बरं का नवनाथ महाराज, माणूस म्हटलं की मागणार हे स्वभावच आहे माणसाचा. कायम मागत राहतो तो माणूस आहे, कायम मागायला लावतो भगवान आहे, आणि कधीच मागत नाही तो साधू आहे, कधीच मागत नाही. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत सो. काय गोड शब्द आहेत. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणी, हात पसरी जिने धिग त्याची, तुझे दास्य करू आणि का मागू खावया, धिग झाले जिने माझे पंढरी राया. साधू मागत नाही. प्रश्न असा आहे, साधू जर मागत नाही तर मागणीचा अभंग कसा तयार झाला? तुम्हीच सांगितलं आता सुरुवातीला की मागणीचा अभंग. नामदेवरायांनी मागणी मागितली, तुकोबारायांनी मागणी मागितली, नाथ महाराजांनी मागणी मागितली, माऊलीनं मागणी मागितली. मग साधू जर मागत नाही, मागणीचा अभंग कस का तयार झाला? तर त्याचं उत्तर आहे, नक्की मागावं, पण ज्यांनी दिलं त्यानं मागावं. नीट ऐका बरं. सप्त्याची वर्गणी द्यावी मग हिशोब मागावा. माझी भाषा कळते तुम्हाला? सप्त्याची वर्गणीच दिली नाही आणि काल्याच्या दिवशी हिशोब मागायला बांधून आणला. अरे वर्गणीच नाही तुझी, तुझा अधिकार काय? नीट ऐका, आधी द्यावं आणि मग मागावं. ज्ञानोबारायांनी आधी ज्ञानेश्वरी दिली, आधी हरिपाठ दिला, तुकोबारायांनी गाथा दिला, नामदेवरायांनी अभंग दिले. संतांनी आधी दिलं आणि मग मागितलं. ते पण मागण्यासाठी मंदिरात गेले नाही ते. एकाही साधूचा इतिहास असा नाहीये की साधू मंदिरात मागण्यासाठी गेला, मग देवच घरी आलाय त्यांच्या. मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतेला रोकडे मनोरथ. मागण्याच्या अपेक्षेनं देव आला. आणि एक वाक्य नीट ऐका, साधू त्यालाच म्हणा जो मंदिरातला देव घरी घेऊन येतो. लय भारी कीर्तन करतो अक्रूर महाराज, लय गाजला म्हणजे साधू नाही, लय भारी वाजवतो म्हणजे साधू नाही, लय भारी असं नाही. साधू तोय मंदिरात जाता जाता मंदिरातला देवच घरी घेऊन आला. आपल्या खाली गंगाखेड नावाचं गाव परभणी जिल्ह्यात, त्या गंगाखेडला एक जनाबाई नावाची मुलगी जन्माला आली. त्या जनाबाई गावातून दिंडी चालली होती आणि त्या गावातल्या दिंडीला तिनं पाहिलं आणि बापाला विचारलं, बाबा कुठं चालली ही दिंडी? बापानं सांगितलं, अगं जना विश्वाच्या मालकाला भेटायला चालली. मग ती पोरगी बापाला म्हटली, बाबा मला या दिंडीत घेऊन चाल.
बापानं त्या पोरीची वळकोटी बांधली आणि तिला दिंडीमध्ये नेलं. ऐका चिंचोलीकर. आणि दर्शन करत दर्शन करत भजन करत ती पोरगी पंढरपूरला गेली. दर्शन रांगेला बारीला लागली. इकडे बघा. आणि दर्शन करता करता पांडुरंग पाहिला. आणि जसा पांडुरंग पाहिला तसा बापाला म्हटले, बाबा तुम्ही घरी निघून जा, मला घरी यायचं नाही. या देशातली पहिली पोरगी आहे. देव पाहावयासी गेलो, तेथे देवची होऊन ठेलो, हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. मुलगी काय म्हणते ऐका. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, ओ धरिला पंढरीचा चोर. ती म्हणती, बाबा शब्द केली जोडा जोडी, शब्द केली जोडा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. ती म्हणती, बाबा आता मला घर माहिती नाही, तुम्ही घरी जा. बाप म्हटलं, पागलच की काय, राहशील कुठं? मंदिरात. झोपशील कुठं? मंदिरात. खाशील कुठं? मंदिरात. बाप म्हटलं, असं जाणार असं कोणी सांभाळीत नसतं, मायबाप नाही, जा तुम्ही गावात. बापाचं मुलीवर फार प्रेम असतं बरं. बापानं मुलीवर खूप प्रेम केलेलं असतं. मुलापेक्षाही कांकणभर प्रेम थोडं मुलीवर जास्त असतं, कारण ती दुसऱ्याच्या घरी जाणार असते. माझ्याकडे लक्षात ठेवा, बापाचं मुलीवर फार प्रेम, मुलगीचं प्रेम बापावर असतं. बाप म्हटलं, पुरी तू जाशील कुठं? मंदिरात. राहशील कुठं?